नमस्कार मंडळी, दोन ऑक्टोबर रोजी बैलपोळ्यानिमित्त भव्य अशी मिरवणूक कॉकटेल उर्फ सुंदरची मित्रांनो काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे आणि प्रमुख उपस्थितीमध्ये कोण कोण असणार आहे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. सण माझ्या सर्जेराजाच्या ऋण त्याचे माझ्या भाळी सण गाव्याच्या मातीचा. बैलपोळानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भव्य मिरवणूक सोहळा बुधवार दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी, स्थळ बाळूमामा पालखी विसावा वडकी गाव या ठिकाणी मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेलची भव्य अशी मिरवणूक मित्रांनो काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीची प्रमुख उपस्थिती मित्रांनो बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक याचे मालक राहुलदादा पाटील हे मित्रांनो प्रमुख उपस्थिती म्हणून या ठिकाणी या मिरवणुकीला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो संजय चंदूकाका जगताप आमदार पुरंदर हवेली मतदारसंघ, त्याचबरोबर राहुलभाई पाटील हे देखील मित्रांनो या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे हे देखील मित्रांनो या मिरवणुकीसाठी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सदस्य मित्रांनो विलास देशमुख हे देखील मित्रांनो या मिरवणुकीसाठी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो चालू सीझनमध्ये बिग बॉस पाचचा जो सीझन चालू आहे त्याच्यामध्ये एक व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळालं ते म्हणजे घनश्याम दरोडे, छोटा पुढारी म्हणून ज्यांना संबोधलं जातो, ते देखील मित्रांनो या कॉकटेलच्या मिरवणुकीसाठी प्रमुख उपस्थिती राहणार आहेत. आणि या मिरवणुकीचं पूर्ण लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला पी थ्री लाईव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही देखील या मिरवणुकीला अवश्य उपस्थित राहा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.